नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 21 जानेवारी वार मंगळवारीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 164, किमान दर 60, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक 283, किमान दर 40, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक 105, किमान दर 60, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 90 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 330, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 110 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 118, किमान दर 20, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 60 रुपये कॅरेट. जळगाव आवक 120, किमान दर 60, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 80 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 240, किमान दर 70, कमाल दर 150, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. धन्यवाद.